Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सर्व काम आवरलं आहे आणि आजचा विषय म्हणजे हँडवर्कचे जे रेडीमेड पॅच येतात त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आपल्याकडे जे ऑनलाईन क्लासेस असतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा महिला आहे की त्यांच्या एरियामध्ये हँडवर्कवाले नाही आहेत कोणी, म्हणून ते रेडीमेड पॅच आणून लावतात. तर प्रॉब्लेम काय आहे की रेडीमेड पॅच ज्यावेळेस लावला जातो त्यावेळेस त्याची एक कटिंग करण्याची पद्धत आहे. समजा कधी कधी हे जे हँडवर्कवाले असे पॅच असतात, हे बघा, हे हायनेकमध्ये पॅटर्न आहे आणि हे डीपनेकमध्ये आहे. तर आपल्याला कधी कधी हे जे पॅटर्न आहे ह्यानुसार कस्टमरचं माप नसतं, गळा छोटा असतो किंवा मोठा असतो आणि जरी माप असेल तर हे लावताना गळा कटिंग कसा करायचा जेणेकरून फिनिशिंग छान येते. आता याला जसा आकार आहे तसाच आकार आपला आला पाहिजे, तर ह्या आकार परफेक्ट येण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला गळा कटिंग करायचा आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहे. कारण ज्या ठिकाणी हँडवर्क करायला कोणी नसेल किंवा कोणी खेडेगावात असेल किंवा घरगुती महिला ज्या काम करतात किंवा हँडवर्कचे काही जणांना काही ठिकाणी हँडवर्क खूप महाग असतं त्याच्यामुळे कस्टमरला परवडत नाही, अशा वेळेस हे खूप स्वस्तात भेटणारे जे पॅच आहेत ते आपण लावू शकतो. पण हे लावताना आपल्याला असे लावायची की ते लावल्यानंतर असं नाही वाटलं पाहिजे की आपण त्याला पॅच लावलेले आहे, हँडवर्क केल्यासारखं त्याला गेटअप दिसलं पाहिजे. म्हणून हे लावायचं कसं हे आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे <clears throat> video शेवटपर्यंत बघा कशा पद्धतीने गळा कटिंग करायचा आहे आणि याला कशा पद्धतीने लावायचं आहे मी खूप सुंदर पद्धतीने आज सांगितलेलं आहे. ज्यांना कुणाला असे पॅच लावताना थोडासा प्रॉब्लेम वाटत असेल त्यांना नक्की मदत होईल. ज्यांना लावता येतो हरकत नाही, पण ज्यांना लावता येत नाही आहे किंवा फिनिशिंग व्यवस्थित येत नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. नाही समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघूया आपण हे जे पॅच असतात हे परफेक्टली गळ्याला कसे लावायचे.
हे बघा, हे आज आपण हायनेकमध्ये वर्कचं जे पॅच आहे ते गळ्याला लावणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला ते पॅच व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि आपण जी कटिंग केली ती हायनेकप्रमाणे केलेली आहे. आता याचा गळा मापानुसार न घेता वर्कनुसार घेणार आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, जो कागद आहे आतल्या साईडला वर्कच्या जो कागद असतो तो एकदम सांभाळून कट करायचा आहे आणि प्रॉपर कट करायचा आहे. जिथे दोऱ्याची लास्ट लाईन असते बघा वर्कला, त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. पूर्ण कागद जो आहे तो ऑल ओव्हर आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आता कट केल्यानंतर खूप छान ते वर्क दिसतं, फक्त वर्क राहिलेलं आहे आणि ह्यानुसार आपल्याला आता गळा कटिंग करायचा आहे. आपण हायनेकनुसार ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे, त्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला असा हे पॅच ठेवायचं आहे. गळ्याच्या मापावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे की गळा आपल्याला किती हवा आहे, त्या मापानुसारच आपल्याला ते जे मेन अस्तर आहे ते कटिंग करायचं आहे. आता बघा, मी सेंटर घेऊन ठेवलेलं आहे. हे जे पॅच आहे हे ठेवल्यानंतर आपल्याला आधी पेन्सिलने काय करायचं, पूर्ण मार्किंग करून घ्या. तुम्ही एक पेन्सिल घ्या, कारण चॉकनी परफेक्ट मार्किंग करता येत नाही. त्या ठिकाणी पेन न वापरता आपल्याला पेन्सिल वापरायची.
पेन्सिलने आपल्याला बरोबर सर्व ठिकाणी जसं आपण ड्रॉइंग करतो त्याप्रमाणे जी बॉर्डर असते लास्टला वर्कचे तिथे आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचे, जेणेकरून गळा कुठे पलटी करायचा आहे हे आपल्याला परफेक्ट समजतं. पण हे करत असताना आपल्याला वर्कचा सेंटर घेणं खूप गरजेचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आपल्याला मार्किंग करून झाल्याच्या नंतर मग आपल्याला तो गळा कटिंग करायचा, कधीच आधी गळा कट करायचा नाही. गळा कटिंग करताना मार्किंग जिथे केली त्या ठिकाणी कसा कटिंग करायचा ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. पण मार्किंग करताना पेन वापरायचं नाही, पेन्सिलने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आणि वर्क सेंटरला ठेवल्यानंतर मार्किंग करायला सुरुवात केल्यानंतर परत ते हलवायचं नाही, जेणेकरून आपली मार्किंग चुकायला नको. आता आपण मार्किंग करून घेतली बघा सेंटरनुसार. आता आपण काय करूया, मेन फॅब्रिक आहे ते अस्तरवरती ठेवलं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच टीप मारून घ्यायची, जी रेग्युलर आपण पलटी करण्यासाठी मारून घेतो. आणि त्यानंतर आतली बाजू आपल्याला फक्त कट करायची, थोडंसं आतून कट करायची, मार्किंगपासून थोडंसं अर्धा इंच आतमध्ये कट केले फक्त आपण. आणि आता आपण काय केलं आहे, गळ्याला जिथे मार्किंग केली होती त्या मार्किंगवरती एक्झॅक्ट आपण टीप मारलेली बघा, गळा कट न करता टीप मारून घेतली. आणि आता टीप मारल्यानंतर आपण ते व्यवस्थित कट केलं आहे. मी व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे कारण खूप मोठा व्हिडिओ होतो, तुम्हाला समजलं तर तुम्ही सेम पद्धतीनं करू शकता आणि खूप सोपी पद्धत आहे. त्यानंतर सेम जिथे मी पेन्सिलने मार्किंग केली होती तिथे टीप मारून मी गळा पलटी करून घेतला आहे. आणि आता आपण किनारी मारलेली आणि जे पॉईंट असतात छोटे छोटे व्यवस्थित सुईनं काढून घ्यायची, नंतर आपल्याला टीप मारायची. एकदम फिनिशिंगमध्ये तो आकार तयार होणार आहे बघा. आणि मार्किंग केल्यानंतर सरळ बाजूला मार्किंग करायची आणि त्याच बाजूने आपल्याला थापायचं हे लक्षात राहू द्या, नाहीतर मार्किंग उलटी होईल आणि तुमचा पॅच बाहेरून लावायचा ती आतल्या बाजूने सरळ होईल. त्यासाठी त्याची काळजी घ्यायची की आपल्याला मार्किंग कुठल्या दिशेने करायची त्याच दिशेने ठेवून आपल्याला पलटी करायचं आहे, नाहीतर तुम्ही अस्तर लावून पलटी केलं तरी चालेल. बघा सेम आकार आहे त्या पद्धतीने मी पलटी करून घेतलं. आता आपल्याला थापून घ्यायचं आहे. थापून घेतल्याच्या नंतर आधी आपण वर्क ठेवून बघणार, नंतर आतल्या गळ्याची मार्किंग करणार आहे. हे बघा, हे मी वर्क परफेक्ट ठेवलं आहे. आता वरचा गळा एकदम छान झालेला आहे. आता आतल्या बाजूला मी अर्धा इंच आतून कापलं होतं, तिथे आता आपण एका फॅब्रिकवरती मार्किंग करून घेणार आहे आणि त्याला सॉरी अस्तर घेऊया आपण आणि अस्तरवरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची पेन्सिलनी आहे त्याच पद्धतीने मार्किंग करायची आणि त्याने आपल्याला मधला गळा पलटी करायचा. बघा साईडने मी टीप मारून घेतो, तुम्ही इथे कॅनव्हास वापरलं तरी चालेल, पण कॅनव्हासनी खूप जाड होईल म्हणून आपण फक्त अस्तर वापरायचे. आता बघा मी पुन्हा एकदा मोजून बघितलं, एकदम परफेक्ट आणि छान पद्धतीने मार्किंग करून घेतली. आता त्या मार्किंगवरती मी टीप मारून घेणार आहे आणि टीप मारून घेतल्याच्या नंतर आपण आतल्या बाजूनी कट करून सगळे पॉईंट व्यवस्थित काढायचे आणि कट करून घ्यायचे. बघा आता आपला हा जो गळा आहे तो वर्कनुसार एकदम परफेक्ट आणि छान झालेला आहे. आता आपलं वर्क याच्यावरती आपण ब्लाऊज स्लीव्ह जोडून घ्यायचा आहे. गळा शोल्डर जोडून घ्यायचे. सगळं रेडी झाल्याच्यानंतर प्रेस मारायची छान आणि नंतर आपल्याला याला ग्लू लावायचा आहे. जी बाटली मी तुम्हाला दाखवली तीच बाटली घ्यायची. ही 700 म्हणून त्याच्यावरती लिहिलेलं असतं बघा, हीच बाटली आपल्याला वापरायची. याने खूप सॉरी 7000 B7000 त्याच्यावरती लिहिलेलं असतं. आपण पूर्ण गळ्याला जे वर्क लावायचं त्याच्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं बघा. याला खूप कमी वेळेत चिटकावं लागतं, नाही तर ते सुकल्यानंतर चिटकत नाही, त्यामुळं खूप फास्ट काम करायचं. एक 4 मिनिटाच्या 2 मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला ते लावायचं बघा. मी पूर्ण गळ्याला लावून घेतलं आणि आता परफेक्ट जिथे आपण गळ्याचा आकार दिला होता त्या ठिकाणी एकदम छान पद्धतीने आपण लावलेलं बघा. आणि हे 2 मिनिटामध्ये सुकणारे, खूप पणे याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे आणि खूप फास्टमध्ये पण करायचे, कारण सुकल्यानंतर ते निघत नाही आणि कपडा खराब होतो. आता एवढं छान फिनिशिंगमध्ये लावल्यानंतर असं वाटत नाही की आपण ते चिटकवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ट्राय करा, खूप छान फिनिशिंग आली बघा, खूप सुंदर दिसतं. एकदा नक्की ट्राय करा.